रामकृष्ण हरी माऊली. वारी वारी ही केवळ चाल नाही, तर ती आहे भावनेची वाटचाल. ही वाट चिखलाची असते, पण मन मात्र भक्तीच्या आनंदात न्हालेलं असतं. काय घेतो वारीला? काही नाही, फक्त एक माझ्या विठोबाची मूर्ती, एक टाळ आणि भरलेलं मन. मित्रांनो, वारी वारी ही नुसती परंपरा नाही, तर ती पिढ्यान पिढ्यांना दिलेली भक्तीची भेट आहे. ही वारी, ही वाट, हे पाऊल, हे अभंग, या सगळ्यात कसं मन हरवून जातं. वारी तर लवकरच येते, तुम्ही पण येताय ना? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.